आमदार अबू आझमींच्या औरंगजेबावरील प्रेमाची. समाजवादी पक्षाचे आमदार Abu Aazmi यांनी औरंगजेबाबद्दल स्तुतीसुमनं उधळलेली आहेत. औरंगजेब एक उत्तम प्रशासक होता, त्याची प्रतिमा सध्या देशात चुकीच्या पद्धतीने रंगवली जात असल्याचं आझमी म्हणाले. आता आझमींच्या याच विधानावरनं संताप व्यक्त होतोय. त्यांच्या या वक्तव्यावरनं वादंग निर्माण झालेला आहे. तर अबू आझमींच्या वक्तव्यानंतर नेत्यांकडनं संताप व्यक्त केला जातोय. अधिवेशनात याचे पडसाद उमटले आहेत, बघूया.
कालच मी सांगितलं होतं की छत्रपती शिवरायांचा जो अपमान केलेला आहे कोरटकरनी आणि सोलापूरकरनी, त्याच्यात आता अजून एक आवाज आलेला आहे, तो भाजपाच्या बी टीमचा, म्हणजे अबू आझमीचा. औरंगजेबची प्रशंसा करत असताना माझी हीच सरकारकडे आग्रह राहील, हा आग्रह राहील माझा त्यांच्याकडे, विनंती नाही, आग्रह आहे माझा. सरकार पडलं की काय नाही ना, ठीक. माझा आग्रह हा राहील की तत्कालीन राज्यपाल कोश्यारी साहेबांनी जी प्रथा पाडलेली आहे, मग महात्मा ज्योतिबा फुलेंचा अपमान असेल, सावित्रीबाई फुलेंचा अपमान असेल, छत्रपती शिवरायांचा अपमान असेल, महाराष्ट्राचा अपमान असेल, महाराष्ट्राच्या विधानसभेचा अपमान असेल, तिथपासून आतापर्यंत कोरटकर असतील, सोलापूरकर असतील किंवा Abu Aazmi असेल, सगळ्यांवर कारवाई ही झालीच पाहिजे.
कोणाच्या जवळचा कार्यकर्ता आहे? या प्रशांत कोरटकरनी ज्या पद्धतीनं इतिहास संशोधक इंद्रजित सावंतांना धमकी दिलेली आहे, सभापती महोदय, इंद्रजित सावंत हे इतिहास संशोधक आहेत आणि या इंद्रजित सावंतांना ज्या पद्धतीनं धमकी दिली, सभापती महोदय, प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल आणि Abu Aazmi असेल, या प्रवृत्ती एकच आहे. Abu Aazmi सुद्धा त्या प्रवृत्तीचे.
विरोधी पक्षनेते.
मला पाहिजे त्या गोष्टी देतात. तेव्हा ह्याच आमच्या संभाजी राजेंनी त्यांना स्पष्ट केलं की मी माझा धर्म बदलणार नाही. म्हणून ह्या अबू आझमींसारख्या लोकांच्यामुळेच आज हे वातावरण खराब करण्याचे हे जे काही प्रयत्न करतायत, जिहाद्यांना हे प्रोत्साहन देत आहेत ना, म्हणून ह्यांची ही वळवळ हे आमच्या हिंदुत्ववादी सरकारच्या काळात आम्ही चालून देणार नाही.
असे लोक ह्या औरंगजेबचं उदात्तीकरण कसे करू शकतात? त्या औरंगजेबने छळ केला छत्रपती संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांना त्रास दिला, छत्रपती ताराबाई राणीसाहेबांची 7 वर्ष लढला आणि लढला नाही, क्रूर पद्धतीने तो येत होता. लढाई करणं, राजनीती हे वेगळा भाग आहे, पण क्रूर पद्धतीने तो यायचा. आणि अशा वेळी तो Abu Aazmi सारखा सुद्धा आमदार असून सुद्धा माणूस हा औरंगजेबची कौतुक करतो. या माणसांना महाराष्ट्रातनच गेट आउट करायला पाहिजे.
दरम्यान अबू आझमींवर निलंबनाची कारवाई केली पाहिजे अशी मागणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली आहे. तर आझमींच्या वक्तव्याचा आम्ही धिक्कार केलाय असंही शिंदे म्हणाले.
म्हणजे आपले जे राष्ट्रपुरुष आहेत, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, हे आपली दैवत आहेत आणि त्यांचा अवमान करणं म्हणजे एक प्रकारचा राष्ट्रद्रोह आहे. आणि म्हणून त्याप्रमाणे काल देखील काही ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत. आजही मी सभागृहामध्ये सांगितलेलं आहे, राष्ट्रद्रोहाचा देखील गुन्हा दाखल होईल, झाला पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांच्यावर कठोर कारवाई निलंबनाची झाली पाहिजे, अशा प्रकारचं मत सगळ्यांचंच आहे.
तर अकोल्यामध्ये अबू आझमींच्या वक्तव्याचे पडसाद उमटलेले ठाकरे गटानं आझमींविरोधात चिखलफेक आंदोलन केलेलं आहे. तसंच प्रतिमेवर चिखलफेक करण्यात आली. आपण बघतोय त्यानंतर समाजवादी पार्टीचे महानगर अध्यक्ष यांनी या ठिकाणी येऊन होर्डिंग्सवर आक्षेप व्यक्त केला. त्यामुळे ठाकरे गट आणि समाजवादी पक्षाचे कार्यकर्ते आमने सामने आल्याचं बघायला मिळालं.
इथं राहतं, इथं खातं, तरी त्याच्या डोक्यामध्ये औरंगजेब काय होता, चांगला होता, हे त्याच्या डोक्यामध्ये आहे Abu Aazmi. त्यासाठी आम्ही त्याचा निषेध केला. त्याले 10 वेळा आम्ही त्याच्या विरोधात आंदोलन केलं. त्याला झोप येत नाही जोपर्यंत तो औरंगजेबचा गुणगान करत नाही, त्याला झोपच येत नाही. आज त्यांनी माफी मागितली आहे. माझी महाराष्ट्र गव्हर्नमेंटला विनंती आहे की त्याच्यावर गुन्हा दाखल करा.